मध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे चपाती. चपाती आहे, इथे चपातीला पीठ चालून घेतलेलं आहे आणि आजची चपाती अशी फुलणार आहे, एकदम टमा आणि तीन पदरी आहे. तर तुम्ही व्हिडिओला स्किप्स नका करू, स्किप्स केलं तर तुम्हाला टिप्स नाही समजणार. तर इथं पीठ घेतलेलं आहे, असं चालून घ्यायचं जेव्हा पण घ्यायचं आहे तेव्हा. ते मीठ चवीनुसार घ्या. इथे पाणी घ्यायचं थोडं थोडं टाकून. आणि बघा, चपातीला पीठ मलताना तेल नाही घ्यायचं आहे, बिना तेलाशी पीठ मलायचं आहे. तर चपाती मस्त फुगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघा. थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं. इथे थोडं थोडं पाणी टाकून घ्या, जेवढं लागेल तेवढंच घ्या. इथे पीठ बघा एकजीव झालेलं आहे, पाणी एक ग्लास लागलेला आहे. पीठ बघा मळून घेतलेलं आहे. तर आपण एक 20 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. ह्याच्यावर ओला कपडा ठेवा, नाहीतर तुम्ही काहीतरी प्लेट वगैरे ठेवा. 20 मिनिटानंतर चपाती बनवायची. झाकून ठेवलेलं 20 मिनटं झालेलं आहे आणि तेल नाही लावलेलं तरी पीठ बघा एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे. आता आपण चपाती बनवून घ्यायची. इथे बघा, आता उंडी घेतलेली आहे चपातीसाठी. आणि बघा, वरून तेल लावायचं आणि त्याला फॉल करायचं आहे. पीठ लावून घ्यायचं आहे. इथे बघा, चपाती लाटलेली आहे गोल राऊंडमध्ये. इथे चपाती झालेली आहे. आता आपण चपातीला भाजून घ्यायची. इथे बघा, आता तवा गरम झालेला आहे, त्याच्यात चपाती टाकलेली आहे. आता बघा, चपातीला आहे ना हातानेच पलटी मारणार आहे.
बघा, चम्मचची गरजच नाही. इथे बघा, चपाती छान अशी फुललेली आहे आणि वरून तेल पण नाही लावलेलं आहे आणि चम्मच पण नाही लावलेला आहे. पूर्ण हाताने चपाती शेकवलेली आहे. बरं, एक लाईक होऊ द्या मग. बघा, इथे चपाती आपली एकदम टमा फुगलेली आहे, परफेक्ट अशी. इथे बघा, आपली चपाती टमा अशी फुगलेली आहे. अशा 2 ते 3 चपात्या फुगलेल्या आहेत. आता आपण पूर्णपणे चपात्या सगळ्या अशाच इथे भाजून घ्यायच्या. बघा, आपली चपाती झालेली आहे. अशी 3 पदरी बघा, 1, 2 आणि 3. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.